शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेला बिजासनी घाटात मध्य प्रदेशच्या सीमेवरती काकडमाळ करून एक गाव आहे. हे मोठं गाव आहे आणि मोठी वस्ती इथं बसलेली आहे. इथं यायला साधा रस्ता देखील नाही. बिजासनी घाटावरून मध्य प्रदेशच्या जामनिया गावापासून या गावापर्यंत यावं लागतं. मोठ्या संख्येत इथं विद्यार्थी आहेत. इथल्या जिल्हा परिषद शाळेची आज आम्ही पाहणी केली. इथून अनेक गावकऱ्यांनी आम्हाला संपर्क केला की शिरपूर फर्स्ट म्हणून आपण इथं गावाला यावं आणि भेट द्यावी, काय समस्या आहेत त्या जाणून घ्यावा. यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. काकडमाळ या गावामधली ही जी जिल्हा परिषद शाळा आहे, मोठ्या प्रमाणावर इथं विद्यार्थी आहे. पटसंख्यात ते 30-40 पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी आहेत. पण पाणी पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस असतो तेव्हा या जिल्हा परिषद शाळेत अक्षरशः वर्ग खोल्यांमध्ये पाऊस गळतो, पाणी गळतं. त्यामुळे विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षणाचे धडे दिले जातात. तर हा एक मूळ प्रश्न इथल्या गावकऱ्यांना आणि इथल्या सगळ्या मंडळींना पडला आहे की इथल्या विद्यार्थ्यांचं जे भविष्य आहे ते धोक्यात आहे. इथली शाळेची दुरुस्ती झाली पाहिजे. शासनाने इथं पाठपुरावा केला पाहिजे. जर का एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर का विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात तरी सुद्धा या शाळेला एक चांगली इमारत मिळू शकत नाही. अक्षरशः ज्या दिवशी मोठा आता पावसाळ्याचा पाऊस आहे, मोठ्या प्रमाणावर या पहाडपट्ट्यामध्ये पाऊस होतो आणि त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना इथं त्रास होतो. त्यामुळे शिक्षकांना देखील या सगळ्या परिस्थितीला सामोरे जात असताना विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर बसून धडे द्यावे लागतात. अंगणवाडीचे मोठे मोठे विषय आहेत. असे सगळे विषय या काकडमार या ठिकाणी आहेत. आम्ही शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून शासन स्तरावरती याचा पाठपुरावा तर करणारच आहोत, पण शासनाने देखील या विषयाकडे गंभीर लक्ष दिलं पाहिजे. या शिरपूर तालुक्याचं भविष्य, आदिवासी भागाचं भविष्य धोक्यात आहे आणि या भविष्याला तुम्ही जर का अशा पद्धतीने कानाडोळा करून लक्ष देत नसाल तर ते गंभीर आरी आहे. आम्ही शासन स्तरावरती पाठपुरावा करू आणि जोपर्यंत या शाळेची दुरुस्ती होत नाही आणि या गावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिरपूर फर्स्ट म्हणून आम्ही लढत राहू.